त्या पोराच्या गळ्यात माळा गिळ्या टाकल्या का नाही? टाकून देतो.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. त्या जानेवारी महिन्यामध्ये गणपतीच्या मंदिरामध्ये आपल्या गडस देवस्थानामध्ये जे यात्रा असते तर त्या यात्रेला कीर्तन, हरिपाठ आणि काकड आरती सकाळच्या वेळेला होते. तर त्या सर्व गोष्टीमध्ये या पाहुण्यांचा सर्वांचा समावेश आहे आणि सगळेजण यामध्ये सहभागी होतात. तर हे पाहुणे आज आपण त्यांना सकाळी सकाळी नाश्त्याला बोलवलेलं आहे, म्हणून माझं काही बरोबर व्हिडिओ सुरुवात करणं काही झालेलं नाही.
त्या पोराच्या गळ्यात माळा गिळ्या टाकल्या का नाही? टाकून देतो.
पोरीचे टाकायचे की नाही?
हे पोरीची टाक. पोरीची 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 का तिले गंध लावायला लावायचं, भांडी बांगडी घाल म्हणायचं.
हां
हे शाळेत नाही पण घरी आल्यावर म्हणायचं.
नाही, शाळेत लावून जाते रोज, मंदिरात जाते ना, पिंडावर पण टाकायला तर पिंडावर तो कुंकूच लावते.
जमलं मग, जमलं. कारण याच्यात सर्व हिंदूच्याच पोरी.
काय? तर इकडे सर्वांचा आता नाश्ता वगैरे झाला आणि नाश्त्याला मी रात सायंकाळी चिवडा वगैरे केला होता आणि सकाळी मी मोठ केली. तर थोडी धावपळ झाली आणि बरोबर आठ सव्वा आठ वाजेपर्यंत आपले पाहुणे घरी येऊन रेडी होते आणि बरं तर माझंच व्हायचं होतं. तर सर्वांचा इकडे नाश्ता वगैरे झाला, सर्वांचा आवरलं आणि इकडे आता हे मंडळी थोडे गप्पा मारत बसले आहेत.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
काय?
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय.
तर आता थोडाच वेळ झाला, सगळेजण इकडे जे होते आपले पाहुणे, तर बाबा, दादा, काका, आजोबा सगळ्या म्हणजे त्या एजचे होते ते सगळे. तर त्यांना खरंच मनापासून धन्यवाद की ते आमच्या घरी आले आणि दोन शब्द रामकृष्ण हरी बोलले आणि नाश्ता वगैरे केला म्हणून. तर आणि आता ते लगेच थोडा वेळ झाला आता गेले. आता सगळा इकडे भांड्याचा राहिला आणि कपडे धुवायचे, बस दोन व्हायचे आणि मला पण जायचे आहे. तर इकडे वाजले दहा, दहा वाजले आणि अकरा वाजता निघावं लागते. तर त्यांना पण दादाला थोडा फोन करून सांगते की मला थोडं पंधरा वीस मिनटं लेट होईल म्हणून. आणि आता झाडत वगैरे काढून घेतलं, ते आता आवरून घेते मी. सकाळपासून एवढी धावपळ होते, एवढी धावपळ होते की मुलांच्या पण स्कूलचं, त्यांचा पण टिफिन, स्वतःला पण आवरायचं आणि आवरायचं तर सोडा <laughs> डोक्याला कंगवासुद्धा नाही आहे. आता तुम्ही असं म्हणाल की म्हणजे तेही सुद्धा सांगताय, तर हो खरी कंडिशन म्हणाल ना तर अशीच होते, असं बसायलासुद्धा भेटत नाही. तर म्हणून सकाळ सकाळच्या वेळी सगळ्याच्याच घरी असते, धावपळच असते. पण मी स्वतःकडे लक्ष नाही देत. आधी जे हे करायचं होतं रात्री जे आपण चिवडा आणि करून ठेवल्या होत्या, आता माझ्या लक्षात आलं की ते वड्या होत्या त्या आपण पाडल्या होत्या तिळगुळाच्या, तर त्याच नाही दिल्या. रावांचंसुद्धा लक्ष नाही, सांगितलं नाही, आठवणीसुद्धा काढली नाही. तर असं आता आपण एवढ्या सायंकाळी दहा अकरा वाजून गेले होते स चिवडा वगैरे बनवताना, तिळगुळाच्या ते वड्यासुद्धा बनवता बनवता, पण तेच नाही दिलं. आणि तर जाऊ दे, असं घाईघाईमध्ये एवढी धावपळ होते की काय करू आणि काय नाही असं सुचत नाही. तर चला मग आता रावांचा टिफिन वगैरे बांधायचा आहे आणि त्यानंतर आपला ब्लॉग आहे तो आपण कंटिन्यू करू.
खूप छान आपली अशी वडी सेट झाली आहे. आणि आता आपण हिला आता काढून घेऊ. काढायच्या आधी डायरेक्ट मधातून नाही काढायची, फुटेलच. आणि इकडे जर आपण एखादी काढली तर त्याच्यानंतर ते आपल्याला बरोबर जागा सुटत जाते. <laughs> हे बघा, खूप छान एकदम परफेक्ट खालून म्हणजे असे मिटल्यासारखं झाले, पण तुटेलच तिथून बरोबर. आणि बरोबर असं निघालंय. हे बघा, हलक्या हाताने तुटत आहे कारण आपण रेष आधीच पाडली होती याला म्हणून. गूळ खूप चांगला होता यावेळेस, किराणामध्ये खरंच खूप छान गूळ आला. आणि एवढी अशी जाडी लेंथ ठेवली आहे मी वडीची आणि असा आकार ठेवलेला आहे आणि थोडा मोठाच ठेवला आहे म्हणून. तर मी थोडीशीच करून पाहिली आधी कशी होती आणि कशी नाही म्हणून. तर असं डोक्यात विचार होता डायरेक्ट वाढण्यापेक्षा आपण करू शकतो का म्हणून, तर परफेक्ट करू शकतो आपण. आणि मला करता आलं म्हणजे नक्की तुम्हाला करता येईल. तर आता एक विसरली, एवढी घाई एवढी धावपळ सगळ्या गोष्टीची की आपण या वड्या केल्या होत्या कशासाठी, तर त्यांना एक एक देण्यासाठी म्हणून. पण हेच विसरली मी, आपल्या एवढे संक्रांत चालू आहे तिळगुळाचा, दोन दिवसावरच संक्रांत येऊन गेली आणि आपण तिळगुळ विसरली मी. यांनी पण लक्षात नाही काढलं की हे द्यायचे होते तर दे म्हणून. आणि खूप धावपळ धावपळ एवढी धावपळ धावपळ होती. राकेश दादा आले, प्रतीक आले आणि त्यांनी पण थोडी हेल्प केली, मदत केली. आणि इकडे आता रावांनासुद्धा देते, जेणे की ते आपल्या सर लोकांना किंवा फ्रेंड्स लोकांना देऊ शकेल म्हणून. तर दोन ताट आहे, एक ताट तर परफेक्ट निघलं, दुसरं पण सुद्धा निघणार. तर आता मी हे टिफिन आधी पॅक करून घेते रावांचा. आणि इकडे सकाळी सकाळी मी तुरीच्या दाण्याचं बेसन बनवलं, सांबार होतं वगैरे छान. तर इथे आता आपला एवढा डबा भरलेला आहे, म्हणजे अर्धा डबा भरला आणि फक्त चार वाटी तिळामध्ये एवढ्या आपल्या वड्या झालेल्या आहे. तर एका किलोमध्ये तर आपला पूर्ण भरपूर असा म्हणजे पूर्ण डब्बा भरून जाईल. तर वड्या छान झाल्या. आणि पुन्हा आता मी करेन ना तर वड्याच करेन, लाडू अजिबात करणार नाही.
तर आता माझे इकडे भांडे वगैरे जे आहे ते आता सगळे घासून झाले, टोपलभर भांडे होते. आणि इकडे जे कप आहे ते आधीच अलग ठेवले, जेणे की फुटायला नको म्हणून. आणि पूजा वगैरे झाली. पूजा म्हणजे दानिश देव आधीच धुवून घेते सकाळी शाळेत जायच्या आधी. पण म्हणजे रांगोळी वगैरे काढणं, दिवा लावून आणि जे साधी प्रार्थना आहे माझी चार लाईनची, ते आपली एक प्रार्थना म्हणते शंकराची. तर चला मग आपण सायंकाळी ब्लॉग कंटिन्यू करू.
यामध्ये सकाळचं बेसन होतं, भरपूर होतं वाटभर, तर ते बेसन घेतलं आणि वरून तिखट मीठ वगैरे हळद टाकली आणि हा सांबार. तर आता आपण बनवणार आहोत बेसनाचे पराठे भाजीचे. दानिशला भाजीचे पराठे भरपूर आवडते आणि नेहमी तो पाहत राहते, मम्मी भाजी शिळी आहे का, मम्मी भाजी शिळी आहे का म्हणून म्हणत राहते. तर आता मी पण आता पराठे बनवून घेते, कारण दळणं यायचे आहे. एकदा चक्की चालू झाली म्हणजे मग इकडे येणं <laughs> जमत नाही. तर आता इकडे कणिक मळून ठेवते आणि आपला जो व्हिडिओ आहे एडिट करायचा तर तो थोडा एडिट करून घेते. आणि कधी कधी खूप व्हिडिओचं खूप हे होत आहे, म्हणजे मागे पुढे खूप व्हिडिओ होत आहे, कारण व्हिडिओ थोडा थोड्या वेळामध्ये मी व्हिडिओ एडिट करत आहे आणि असं एक परफेक्ट टायमिंग नाही, एक तास किंवा सकाळचे एक तास किंवा सायंकाळचा एक दोन तास की होऊन जाईल म्हणून. आणि कमीत कमी दोन दोन अडीच तरी तास लागतेच. कसं असते की व्हिडिओ जरी एडिट झाला तरी पण तो कसं आता सकाळी वेळ भेटत नाही आणि तिकडून आल्यानंतर जो थोडा वेळ भेटते, कधी रात्रीचं वेळ मिळते तर रात्रीचं, आणि दुसऱ्या दिवशी एखादी पंधरा वीस मिनटं मिळून जाते सकाळी माझ्या वेळेला, तर ते तर हे थोडे थोडे वेळ मी व्हिडिओ एडिट करायला टाकते आणि त्यानंतर मग व्हिडिओ तयार झाला की सायंकाळी मी व्हिडिओ अपलोड करते. सायंकाळीच करते, आठच्या नंतर साडेनऊपर्यंत, सा आठ ते साडेनऊपर्यंत व्हिडिओ एडिट होते माझा. तर एडिट नाही, अपलोड होते. <laughs> आणि त्यानंतर सा सकाळीच कधी करते, जेव्हा फक्त दोन तीन दिवस झाले व्हिडिओ टा टाकण्यात नाही आला, अपलोड होण्यात नाही आला आणि मग आता व्हिडिओ एडिट होणं आहे, अपलोड होणं आहे, सगळ्या गोष्टी होणं आहे, तर तेव्हा मग मी पब्लिश करून घेते तर दुपारच्या वेळेला, नाहीतर समथिंग आपले व्हिडिओ सायंकाळीच येते. तर आता थोडे एक व्हिडिओ आहे तर ते मी व्हिडिओ एडिटिंग करून घेते, कणिक तोपर्यंत मुरते आणि एखादी दळणं आले तर दळणं लावते, नाही तर मग पराठे करून घेते. म्हणजे माझं असं आहे की पराठेच करायचे तर ठेवून देते, कारण की पोरं आल्यानंतर आठ वाजता येते ट्युशनवरून, तर नंतर मग मी गरम गरम टोमॅटो सॉस आहे, सॉससोबत होऊन जाते पराठे म्हणून नंतरच करणार. तर आता बोलता बोलता माझी पराठ्याची कणिकसुद्धा मळून झाली. हा कप आहे दानिशच्या शाळेचं नाव आहे, पूर्ण पत्ता आहे शाळेचं वगैरे नाव. आणि म्हणजे जेवढं सोशल मीडियावर शेअर नाही केलं, म्हणजे मुलं कुठे शिकत आहे, आपण नक्की कुठे राहत आहे, तेवढं मग मला तर असं वाटतं की तेवढं चांगलं आहे. तर हा एक शाळेचा कप म्हणजे त्याला गिफ्ट मिळालेला आहे त्याच्या आपाजीने, म्हणजे एक गेम होता तर गेममध्ये त्याचा फर्स्ट नंबर आला होता, त्यासाठी खरंच खूप जाडा जाडा कप आहे, एवढा जाडा कप आहे आणि भरपूर मोठा, एवढा मोठा कप आहे आणि जड आहे.
बाबांचा फोन आला की दानिशला पाठवून दे, कारण मला घरी यायला वेळ होत आहे आणि हरिपाठाला त्याला नेते म्हणून हरिपाठा हरिपाठासाठी म्हणून त्याला पाठवायचं होतं. तर आता मला धोतर तर घालता येत नाही आणि जसे राव घालते तसं तर नाही जमत, पण थोडं थोडं आपल्या विचाराने मी त्याला धोतर घालून देते आहे, जसं जमतं आहे तसं. नक्की कसं झालं आहे ते न शेवट नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडे दानिशचं धोतर वगैरे घालून झालं आणि तो तिकडून सात वाजता येतील, सहा ते सात वाजेपर्यंत हरिपाठ असते आणि त्यानंतर सात ते आठ वाजेपर्यंत एक तास जरी आहे तर तसा तो ट्युशनला जाईल आणि तिकडून तो आठ वाजता येते.
तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपला दानिश धोतर बंगालीवर कसा दिसते नक्की सांगा. तर त्याची इकडे आता तयारी चालू आहे आणि हे जे चंदन आहे ते शेगाववरून आम्ही आणलं होतं. तर हे जसे त्याचे पप्पा तयारी करतात तसंच तो सुद्धा तयारी करत. आधी कपाळाला काहीच लावत नव्हता, आता त्याला म्हणू म्हणू चंदन तरी लावत आहे. चला मग आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.